महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक. देवयानी आणि शर्मिष्ठा. देवयानी दैत्यगुरू शुक्राचार्यांची लाडकी कन्या होती. दैत्यराज वृषपर्व्याची कन्या शर्मिष्ठा राजकन्या असल्याने अतिशय लाडात वाढलेली होती. दोघी मैत्रिणी होत्या. दोघीही असामान्य लावण्यवती होत्या. शुक्राचार्यांजवळ असलेल्या संजीवनी विद्येमुळे वृषपर्वा त्यांची निरंतर सेवा करीत असे. त्यांच्या मार्गदर्शनावर त्याचा पूर्ण विश्वास होता. एकदा देवयानी आणि शर्मिष्ठा वनविहारास गेल्या असताना तेथील मनोहर सरोवरात जलक्रीडा करीत होत्या. देवराज इंद्र तेथून जात असताना किनाऱ्यावर पडलेले त्यांचे कपडे त्याला दिसले. चेष्टेची लहर आल्यामुळे त्याने वायुरूप घेतले व त्या कपड्यांची सरमिसळ करून टाकली. ते कपडे एकमेकात असे गुंतले की कोणते कपडे कोणाचे हे कोणालाही कळेना. जलक्रीडा करून आल्यानंतर शर्मिष्ठेने घाईघाईने मिळाले ते वस्त्र उचलले व नेसून टाकले. ते नेमके देवयानीचे अंशुक होते. ही गोष्ट लक्षात येताच देवयानीचे पित्त खवळले व त्या दोघींचे कडाक्याचे भांडण झाले. दोघींचाही अहंकार जागृत झाला व त्या दोघीही परस्परांच्या पित्यावर घसरल्या. दोघींनाही आपापल्या पित्यांचा जाज्वल्य अभिमान. एकमेकींची उणिदुणी काढून झाल्यानंतर परिणामांची पर्वा न करता शर्मिष्ठेने देवयानीला एका कोरड्या विहिरीत ढकलले व तिचे पुढे काय होणार याचा यत्किंचितही विचार न करता शर्मिष्ठा स्वगृही निघून गेली. दैववशात तेव्हाच नहुषपुत्र ययाती मृगयेकरिता त्या वनात आला होता. तहानेने व्याकुळ होऊन तो पाण्याच्या शोधात भटकत फिरत होता. तेव्हा त्याला ती विहीर दिसली. तेव्हा जलाच्या आशेने तो विहिरीजवळ आला व त्याला हिऱ्यांच्या दागिन्यांनी मंडित एक सुंदरी रुदन करीत असलेली आढळली. प्रचंड मनक्षोभामुळे तिचे मुखमंडल आरक्त झाले असून त्याच्यावर तिच्या कानातील रत्नखचित कुंडले प्रकाश परावर्तित करत होते. तिला अशा निर्जन स्थळी बघून त्याला खूपच आश्चर्य वाटले.
त्या अग्निशिखेप्रमाणे झळाळणाऱ्या रूपगर्वितेवर त्याने प्रश्नांचा भडीमार केला. तेव्हा तिने स्वतःची ओळख शुक्राचार्य कन्या अशी करून दिली व राजाला तिने स्वतःला विहिरीबाहेर काढण्याची विनंती केली. त्याने तिचा उजवा हात धरून तिला बाहेर काढले व त्या लावण्यवती देवयानीचा निरोप घेऊन तो आपल्या नगराकडे निघून गेला. त्याचवेळी तिची घूर्णिका नावाची दासी तिला शोधत तेथे आली. तेव्हा देवयानीने तिच्याबरोबर नगरात येण्यास नकार दिला. घूर्णिकेने नगरात जाऊन शुक्राचार्यांना बोलावून आणले. आपल्या लाडक्या लेकीची दुर्दशा बघून त्यांना अत्यंत खेद झाला व तिला कवटाळून ते तिच्या मागील जन्मी तिच्या हातून काही अपकृत्य घडल्यामुळे तिला असे दुःख प्राप्त झाले आहे असा दिलासा देऊ लागले. त्यावर देवयानीचे उत्तर हेच होते, माझ्या पूर्वजन्मातील अपकृत्याचे फळ मला भोगावे लागले असो व नसो, परंतु त्या उद्धट शर्मिष्ठेने तुमचा जो अपमान केला तो तुम्ही ऐका. तिने तुम्हाला तिच्या पित्याचे स्तुतिस्तोत्रे गाणारे भाट म्हटले, माझ्या पित्याकडून दान घेणारे भिक्षुक म्हटले. तुम्ही जर खरेच स्तुतिपाठक किंवा भिक्षुक असाल तर मीच तिची माफी मागायला हवी, नाही का? यावर शुक्राचार्य उत्तरले, मुली, तुझा पिता दुसऱ्याची स्तुती करीत नसतो, तर सर्व जग त्याची स्तुती करीत असते. मला जे सामर्थ्य प्राप्त झाले आहे ते ईश्वरी सामर्थ्य आहे. देवयानी, इतरांनी केलेली निंदा जो पुरुष धीराने सहन करू शकतो त्याने सारे काही जिंकले. चौखूर उधळलेल्या अश्वाचा लगाम खेचून त्याला काबूत आणणाराच खरा यंता असतो. त्याप्रमाणे भडकलेल्या क्रोधाला जो आवर घालू शकतो तोच खरा मनोनिग्रही असतो. तसेही लहान मुलांच्या भांडणात मोठ्यांनी न पडलेलेच बरे. मी आपणापेक्षा लहान आहे हे खरे आहे, परंतु शिष्य असणाऱ्यांनी शिष्यत्वाला न शोभणारे वर्तन केले तर ते स्वाभिमानी माणसांनी सहन करू नये. ज्यांनी माझ्या पित्याची निंदा केली अशांच्या सहवासात राहण्यात मला तरी काही स्वारस्य वाटत नाही. त्यापेक्षा मृत्यू पत्करणे मी श्रेयस्कर मानते.
देवयानीचे तीव्र व कटू बोलणे ऐकून शुक्राचार्यांचाही राग अनावर झाला आणि रागाच्या झटक्यात ते वृषपर्व्याकडे गेले व त्याला म्हणाले, तुम्ही असुर सतत माझे अप्रिय करण्याच्या मागे का लागला आहात? मागे कचाच्या वेळेसही तेच केले आणि आताही तसेच वागत आहात. मी तुला सोडून जात आहे. तुला स्वतःचे दोष दिसत असतानाही त्याची तू उपेक्षा करतो आहेस. गुरुवर्य, आम्हाला क्षमा करा. आमचा त्याग करून तुम्ही गेलात तर आम्हाला समुद्रात उड्या टाकण्याव्यतिरिक्त दुसरा काहीही मार्ग नाही. तुम्ही समुद्रात उड्या घाला, नाहीतर मार्ग सापडेल तिकडे निघून जा. माझ्या कन्येचा, देवयानीचा दारुण उपमर्द झालेला आहे. ती माझी अतिशय लाडकी आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. तिचे दुःख मला बघवत नाही. तुझा योगक्षेम चालविण्याची जबाबदारी माझ्यावर आहे हे मी जाणतो. तुला जर मी हवा असेन तर तुला कुठल्याही उपायाने देवयानीची समजूत काढावी लागेल. मग देवयानीकडे जाऊन तिला त्याचे वृषपर्व्याबरोबर झालेले संभाषण सादंत्य सांगितले. तेव्हा देवयानी म्हणाली, वृषपर्व्याने हे सर्व खुद्द माझ्याजवळ कबूल करायला हवे. तेव्हा वृषपर्व्याने स्वतः येऊन तिची माफी मागितली. तेव्हा देवयानी म्हणाली, आजपासून एक सहस्त्र कुमारिकांसह शर्मिष्ठेने माझी दासी व्हावे. जेथे माझा पिता माझे कन्यादान करेल तिथे सुद्धा तिने माझ्याबरोबर आले पाहिजे. वृषपर्वा दासीला म्हणाला, धात्रेयी, देवयानी जसे म्हणते तसेच होईल. तू ताबडतोब शर्मिष्ठेला घेऊन ये. धात्रेयी धावतच शर्मिष्ठेकडे गेली व म्हणाली, आपल्या ज्ञातीचे कल्याण करण्याची जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. तुझा काही अपराध नसताना तुला देवयानीची इच्छा पूर्ण करावी लागेल. देवयानी जे म्हणेल ते मला प्रमाण आहे. असे म्हणून शर्मिष्ठा देवयानीची भेट घेण्यास गेली. देवयानीची भेट झाल्यानंतर देवयानीने तिला भरपूर टोमणे मारले, परंतु संकटात सापडलेल्या ज्ञातीबांधवांच्या कल्याणाकरिता सिद्ध झालेल्या शर्मिष्ठेने तिचे सर्व बोलणे निमूटपणे सहन केले.
त्यानंतर देवयानी एकदा वनविहार करण्यासाठी शर्मिष्ठेसह त्याच वनात गेली. आपल्या सर्व मैत्रिणींसह देवयानीने यथेच्छ विहार केला. मोहाच्या फुलांपासून बनविलेली मदिरा त्यांनी प्राशन केली. वनातील फळांचा भरपूर आस्वाद त्यांनी घेतला. योगायोगाने ययाती परत त्याच वनात मृगया करीत होता. तरुण स्त्रियांनी परिवेष्टीत असलेली लावण्यवती देवयानी त्याला दिसली. शर्मिष्ठा तिचे पाय चेपीत बसली होती. त्या दोघी देवकन्यांप्रमाणे सुंदर दिसणाऱ्या युवतींना बघून ययातीचे कुतूहल जागृत झाले. तो चौकशी करण्याकरिता त्यांच्याजवळ गेला. देवयानीने स्वतःची ओळख शुक्राचार्यांची कन्या व शर्मिष्ठेची ओळख असुरराज वृषपर्व्याची कन्या, परंतु माझी दासी अशी करून दिली. त्याची ओळख विचारताच तो नहुषपुत्र ययाती आहे असे त्याने सांगितले. तेव्हा देवयानी धीटपणे म्हणाली, हे राजा, मी तुझी अंकित झालेली आहे. तू माझा मित्र आणि पती हो. तू फार सुंदर आहेस. तुझ्याशी विवाह करणे कुणाला आवडणार नाही. परंतु तू ब्राह्मण कन्या आहेस, मी क्षत्रिय आहे. क्षत्रियाने ब्राह्मण कन्येस वरणे शास्त्रसंमत नाही, कारण तो प्रतिलोम विवाह होईल. तुला स्मरत असेलच, तू या अगोदर माझे पाणीग्रहण केलेले आहेस. आधीच पाणीग्रहण झाले असल्यामुळे मी इतर कुणाशीही विवाह करू शकत नाही. तुझे म्हणणे बरोबर आहे, पण तुझ्या पित्याची मला भीती वाटते. त्यांनी स्वतःहून तुला मला अर्पण केले तरच मी तुझ्याशी विवाह करेन, अन्यथा नाही. तेव्हा देवयानीने शुक्राचार्यांना बोलावून घेतले व त्यांना सांगितले, मी लग्न करेन तर ययातीशीच. मी तुमच्या पाया पडते, पण तुम्ही मला याला अर्पण करा. लाडक्या कन्येचा प्रत्येक हट्ट पुरवणाऱ्या शुक्राचार्यांनी याही हट्टासमोर मान तुकवली. त्यांनी या दोघांचा विधिवत विवाह करून दिला व ययातीला सांगितले, माझ्या कन्येबरोबर ही शर्मिष्ठाही एक सहस्त्र कन्यांबरोबर येईल. तिचा आदर ठेव, परंतु तिला कधीही आपल्या शय्येवर नेऊ नकोस.
नववधूला घेऊन स्वतःच्या वैभवशाली नगरीत प्रवेश केल्यानंतर देवयानीच्या संमतीने ययातीने शर्मिष्ठेकरिता अशोकवनिकेजवळ एक स्वतंत्र भवन बनवून दिले. तिथे ती व तिच्यासह आलेल्या कन्या आनंदाने काळ व्यतीत करू लागल्या. देवयानीच्या सहवासात अनेक वर्षे भुरकन कधी उडाली हे ययातीला कळले नाही. कालांतराने देवयानीला पुत्रप्राप्ती झाली. त्याचे नामकरण झाले. तो यदू म्हणून ओळखला जाऊ लागला. इकडे शर्मिष्ठाही ऋतुमती झाली. तिलाही वाटू लागले, आपणही देवयानीप्रमाणे ययातीशी विवाह करावा. एकदा ययाती अशोक वनिकेकडे आला असताना मनाचा निर्धार करून शर्मिष्ठा म्हणाली, हे पुरुषश्रेष्ठा, मला ऋतुकाळ प्राप्त झालेला आहे. ऋतुकाळ वाया घालवणे भ्रूणहत्येइतकेच पापमय आहे. माझे रूप मोहक आहे, घराणे प्रतिष्ठित आहे, तेव्हा माझ्याशी गांधर्व विवाह करून मला पुत्रदान करावे. शुक्राचार्यांची तंबी चांगली लक्षात असल्यामुळे त्याने नकार दिला. तेव्हा ती म्हणाली, सज्जनाचा प्राण वाचविण्यासाठी केलेले असत्यवचन पाप ठरत नाही. मी देवयानीची दासी आहे, म्हणजे पर्यायाने आपली सेवा करणे माझे परम कर्तव्यच आहे. जो माझ्या स्वामिनीचा पती तोच माझा पती, तेव्हा माझा पत्नी म्हणून स्वीकार करा. पत्नी, दास व पुत्र यांच्या स्वतःच्या मालकीचे असे काहीच नसते. पत्नीची संपत्ती पतीची होते, तेव्हा तिची दासी आपलीही दासी होऊ शकते. शर्मिष्ठेचा युक्तिवाद मान्य करून ययातीने शर्मिष्ठेबरोबर समागम केला व तिची इच्छा पूर्ण केली. त्यानंतर दोघेही स्वस्थानी परत गेले. या समागमामुळे शर्मिष्ठेला पुत्र झाला. तिला पुत्र झाल्याचे कळल्याने देवयानी कष्टी झाली. तिने शर्मिष्ठेला विचारले, कामवासनेला बळी पडून कसले पाप करून बसलीस? तेव्हा शर्मिष्ठा म्हणाली, एक धर्मशील पुरुष माझ्याकडे आला होता, त्याच्यापासून मला हा पुत्र झाला. हो का? पण होता तरी कोण तो? त्याचे गोत्र काय? कुठल्या कुळातला? त्याचे नाव तरी सांग. तो इतका तेजस्वी होता की त्याचे नाव विचारण्याचा मला धीरच झाला नाही.
देवयानीचे या खुलाशाने समाधान झाले. कालांतराने देवयानीला आणखी एक पुत्र झाला. त्याचे नाव तुर्वसू. शर्मिष्ठाही आणखी दोन पुत्रांची माता झाली. त्यांची नावे द्रह्यू, अनु आणि पुरु अशी होती. यथावकाश मुले मोठी झाली. जसजशी मोठी झाली तसतशी ती ययातीच्या प्रतिकृतीप्रमाणे शोभू लागली. त्यामुळे देवयानी शंकित झाली. त्या पुत्रांना विचारले असता त्यांनी शर्मिष्ठा आपली माता असल्याचे सांगितले व पित्याचे नाव विचारताच त्यांनी ययातीकडे बोट दाखवले. ययातीने आपण त्या गावचेच नसल्याची बतावणी केली, तरी सत्य देवयानीपासून लपून राहिले नाही. तिने शर्मिष्ठेची चांगलीच कान उघडणी केली व ययातीला ती म्हणाली, मी यापुढे आपल्याजवळ राहणार नाही. आपण माझ्याशी द्रोह केला आहे. असे म्हणून ती सरळ शुक्राचार्यांकडे गेली. ययातीही तिच्या पाठोपाठ गेला. तिची पुष्कळ आर्जवे केली, पण तिने त्याला भीक घातली नाही. ती त्याच्याशी एक शब्दही बोलली नाही, परंतु तिच्या नेत्रातून अश्रू मात्र अविरत झरत होते. शुक्राचार्यांजवळ जाताच त्यांना नमस्कार करून ती म्हणाली, तात, त्या वृषपर्व्याच्या कन्येने शेवटी माझ्यावर खरोखरच मात केली. तुमच्या जावयाने तिला तीन पुत्र दिले, मला कपाळ करंटीला मात्र दोनच. शुक्राचार्य ययातीला म्हणाले, मी तुला समजावून सांगून देखील तू ही फारच धर्मविरोधी गोष्ट केलेली आहे. तेव्हा ययातीने आपल्या बचावार्थ अनेक गोष्टी सांगितल्या, पण संतप्त शुक्राचार्यांना तो शांत करू शकला नाही आणि त्यांनी त्याला शाप दिला. या यौवनाच्या मदात तू हे गर्हणीय कृत्य केले आहे. हे यौवनच तुला सोडून जाईल व तुला जरा प्राप्त होईल. ययातीने फार गयावया केली. तेव्हा ते म्हणाले, माझे शब्द मिथ्या ठरणार नाहीत, परंतु ही जरा तू दुसऱ्यांकडे संक्रमित करू शकतोस. आचार्य, माझ्या पुत्रांपैकी जो पुत्र मला स्वतःचे यौवन अर्पण करेल त्यालाच माझे राज्य मिळेल. तो पुण्यशील होईल व यश त्याच्या पायावर लोळण घेईल, असा आशीर्वाद द्यावा. ठीक आहे, जो पुत्र तुला यौवन प्रदान करेल त्याला भरपूर आयुष्य लाभेल, त्याला विपुल कीर्ती मिळेल, त्याला भरपूर संतती होईल. ययातीने क्रमाने आपल्या सर्व पुत्रांना यौवन देण्याची विनंती केली, परंतु सगळ्यांनी नकार दिला. फक्त शर्मिष्ठेचा कनिष्ठ पुत्र पुरु त्याचे वार्धक्य घेण्यास तयार झाला व राजाला म्हणाला, मी तुमचे वार्धक्य घेतो आहे. आपण यौवनात राहून आपल्या सर्व इच्छा तृप्त करून घ्या. मी सदैव आपल्या आज्ञेत राहीन. ययातीने यौवन प्राप्त होताच सर्व सुखांचा उपभोग घेतला. त्याने विश्वाची नावाच्या स्वर्गीय अप्सरेबरोबर सर्व सुखे उपभोगली. तरीही त्याचे समाधान झाले नाही. त्याला शांती मिळाली नाही. एकदा उपभोग घेतल्याने वासनांचा उपशम होत नाही, तर त्या वाढतच जातात असा त्याला साक्षात्कार झाला. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये धृताची धार सोडली असता अग्नी शांत न होता भडकतो, तद्वतच विषय वासना उपभोगाने कधीच तृप्त होत नाही, ती वाढतच जाते. ययातीने पुरूला त्याचे यौवन परत दिले, त्याला राज्याभिषेक केला व तो तपश्चर्या करण्याकरिता वनवासात निघून गेला. देवयानीचा अत्यंत तापट स्वभाव नेहमीच तिच्या सौख्याला मारक ठरला. दुसरे म्हणजे स्वतःचे प्रश्न स्वतः सोडविण्याऐवजी तिने पित्याचा आधार घेण्याचा प्रयत्न केला. शर्मिष्ठा तिची दासी झाली खरी, पण त्याच शर्मिष्ठाने तिच्या सुखात विष कालवले. तसाही ययाती नेहमी तिच्याशी एकनिष्ठ राहील असा भाबडा आशावाद तिने बाळगला आणि योग्य काळजी घेतली नाही. शुक्राचार्यांच्या शापाने ययाती वृद्ध झाला, परंतु देवयानीला काय मिळाले? त्याचे म्हातारपण तिच्या स्वतःच्या सुखाच्या आड आले. यौवन मिळताच त्याने राजरोष विश्वाचीला निवडले. तुला न मला घाल कुत्र्याला असे म्हणण्याची पाळी तिच्यावर आली. या शापामुळे सर्वात जास्त नुकसान तिच्याच पुत्रांचे झाले. त्यांना पैतृक राज्यापासून वंचित राहावे लागले. शेवटी शर्मिष्ठेचाच पुत्र गादीवर आला. उपरती झाल्यानंतरही गुपचूप पत्नीकडे येण्याऐवजी त्याने थेट वनाचा रस्ता धरला. सगळ्यात मजेशीर तर देवयानीचा त्रागा आहे. त्या काळच्या समाजावर पुत्रप्राप्तीचा केवढा प्रभाव होता हे स्पष्ट होते. तिचा राग ययातीने शर्मिष्ठेशी व्यभिचार करून तिच्याशी प्रतारणा केली हा नसून त्याने शर्मिष्ठेला तीन पुत्र दिलेत व स्वतःला दोनच हा आहे. <laughs> असेच दुसरे उदाहरण कुंतीचे आहे. तिने तीनदा नियोग करून तीन पुत्र मिळवले, तर माद्रीने एकाच वेळी दोन पुत्र मिळवले. तिला परत संधी दिली तर ही नक्कीच जास्त पुत्र मिळवून आपल्यावर कुरघोडी करेल अशी भीती कुंतीला वाटली.
त्यामुळे माद्री कुटील आहे असा तिने ग्रह करून घेतला. तर शर्मिष्ठेने असुरकन्या असल्याने चातुर्याने आणि लबाडीने आपल्यावर मात केली असे देवयानीला वाटले. जी पतीला जास्त पुत्र देऊ शकते ती पतीची लाडकी असे हे साधे गणित आहे. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉक्टर निलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एंटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.